हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण चुकीचे जोडाक्षरी शब्द दुरुस्त करूया. हां, बघा, लक्ष द्या उच्चारावर. कारय करम, कार्यक्रम बोलतो का? कार्यक्रम. मग हा र कुठे जाणार? यवर. बघा, कार कार्य आणि हा तो र इकडे गेला, कार्यक्रम. हा र बघ कुठे येणार तो? क काढायचा आणि इथे हा बघा, इथे फोडला क्र म, कार्यक्रम. आता बघा, पाठय पुस्तक, काय असतं आपलं? पाठ्य पुस्तक. पाठ्य य जोडायचा, पुस्तक. पुसचा थोडासा उच्चार म्हणून अर्धास पुस्तक, त पूर्ण आणि क, पाठ्य पुस्तक. मार्ग दर्शन, काय बोलतो आपण? मार्गदर्शन. मार्ग, मार्ग काढायचा. आता मार, मार हा आला तो कुठे येणार? इथे येणार. मार्ग दर्शन, दर र कुठे जाणार? शवर. मार्ग दर रचा कुठे गेला? रफारावर. रफार झाला त्याचा, हा त्या रचा. दर्श न, मार्गदर्शन. परिपूर्ण, काय लिहायचं पाहिजे? लिहायला पाहिजे परिपूर्ण. परिपूर्ण, पूर्ण कुठे गेला? इथे. पबलिक, काय बोलतो आपण? पब्लिक. काय बोलतो? पब्लिक. पब्लिक. बचा पूर्ण उच्चार येत नाही, थोडासा येतो. पब पब असा ब. इथे इथे का नाही रेषा येणार? हा, पब्लिक पहिली वेलांटी, पब्लिक असं. कल्पना विस्तार, कल्पना, कल्पना विस्तार बोलतो. मग लचा थोडासा उच्चार येतो बघा, कल्पना, कल कल कल्प, प पूर्ण उच्चार, कल्पना विस्तार. विसतार बोलतो नाही, विस्तार. विस आता ता, अर्धा त स आणि ता, विस्तार, कल्पना विस्तार, कल्पना विस्तार. पतर लेखन, पत्र लेखन, पत्र ले ख न, पत्रलेखन. परशन परतिका, आपल्या काय असतात? प्रश्नपत्रिका. पर कुठे जाणार, र कुठे जाणार बघा, प्र इथे हा बघा प्रश्न, शचा थोडासा उच्चार येतो, प्रश्न. हा बघा असा प्रश्न न पर्यंत झालं. आता परतिका, पत्रिका, काय पत्रिका, प्रश्न पत्री, हा बघा त्र येणार का. दूरशी दूरषटीने, दृष्टीने, द्रू, द्रू कुठचा द्र, द्रू येणार, उकार येणार, हा बघा हा ट काढतात तो म्हणजे ऋषी मुनीतला उकार, द्रू झाला. दृष्टीने, दृश थोडासा श अर्धा आणि त्याला टी, दृष्टीने. परसतूत प्रस्तुत, काय येणार प्रस्तुत, प्र प्रस अर्धा तू पूर्ण, प्रस्तुत. उपयुक्त, उपयुक्त बोलतो, उपयुक्त काय बोलतो? उपयुक्त, क थोडासा उ प यू एवढे पूर्ण आले आणि उपयुक्त तचा पूर्ण उच्चार येतो पण कचा थोडासा उच्चार येतो म्हणून अर्धा क, उपयुक्त. समजतंय ना बाळांनो? पयकीच्या, पयकीच्या मला पैकीच्या पैकी मार्क्स मिळाले गणितात. पैकीच्या पैकी, पै पै हा बघा दोन मात्रावाला, पैकी च्या. अभयास करम, अभ्यासक्रम, अभ्या भचा थोडासा उच्चार आणि या अभ्या, अ भ्या, बघा भचा थोडासा उच्चार आणि याचा पूर्ण उच्चार, अभ्यास क्रम, करम नाही, क्रम, क्र इथे येणार तो र, क्र म, अभ्यासक्रम. आदर्श, काय बोलतो तो विद्यार्थी? आदर्श विद्यार्थी आहे तो, आदर्श. आ दर्श, र कुठे जाणार? हा बघा इकडे रपार. सोपया, सोप्या, सोप्या, सोप्या भाषेत, सोप्या, बघा सोप्या, प थोडासा आणि थोडासा म्हणजे अर्धा प आणि या पूर्ण जोडला. सोप्या भाषेत अभ्यासक्रम सोप्या भाषेत शिकवतात असं. तर आपला व्हिडिओ झालेला आहे. जर आवडला आणि वाटलंच मनाला लाईक करायचं तर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.